अक्कलकोट शहरात मागील 2 दिवसांपासून अनेक ठिकाणी श्वान तडफडत असल्याच्या बातम्या मिळत होत्या. त्यामुळे प्राणीमित्र असणारे आतिश कटारे व मित्रपरिवाराने याची चौकशी व पाहणी केली असता रात्रीतून जवळपास 100 ते 150 श्वानांचा तडफडून जीव गेल्याचे आढळून आले. यावरून त्यांच्यावर विष प्रयोग झाला आहे असे दिसून येत होते. या प्रकरणी आतिश कटारे यांनी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला असून यामध्ये ज्या व्यक्ती असतील त्यांच्यावर लागलीच कारवाई करावी, अन्यथा प्राणीमित्रांकडून तीव्र आंदोलन करणार असल्याचे त्यांनी सांगितले. काही श्वानांवर आतिश कटारे यांनी स्वतः अंत्यसंस्कार करून विधिवत त्यांची पूजा केली.
दिनांक 29/11/2024 रोजी 888 जणांना कुत्र्यांनी चावा घेतला अशी चुकीची बातमी एका वृत्तपत्रामध्ये येताच प्रशासनाने यावर तात्काळ दखल घेऊन अक्कलकोट शहरात फिरणारे मोकाट व पाळीव कुत्र्यांवर विष प्रयोग करून 100हून अधिक कुत्र्यांची हत्या प्रशासनाने केलेली आहे. सदर बाबतीत महाराष्ट्र राज्य मानव अधिकार आयोगाचे उपाध्यक्ष व पाल फाउंडेशनचे श्री रोशन पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून एक मृत कुत्र्याचे पोस्टमॉर्टम करून संघटनेच्या वतीने विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. जे कोणी अधिकारी यात दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई तात्काळ व्हावी, अन्यथा प्राणीमित्र व पाल फाउंडेशनच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.